नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या युक्तीप्रमाणे आपण पेरणीसाठी जे काय बियाणं वापरतो ते चांगल्या प्रतीचे, उच्च प्रतीचे वापरले तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारचे उत्पादन मिळते. शेतकरी बंधूंनो, आपण खरीप हंगामपूर्व कामाला आता सुरुवात केलेली आहे. या खरीपपूर्व हंगामामध्ये आपण मशागतीबरोबरच बियाणे, बियाण्याची उगवण क्षमता, बियाण्याची बीज प्रक्रिया या वेगवेगळ्या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी त्यामध्ये समावेश करतो. यामध्ये महत्त्वाचं आहे ते बियाणे निवड आणि बियाण्याची प्रतवारी. सोयाबीनचे बियाणे निवडत असताना ते आपण एक समान आकाराचे वजनदार टपोरे बियाणे निवडावे. ते बियाणे निवडत असताना त्याची प्रतवारी करणे खूप आवश्यक आहे. आपण सोयाबीनचे बियाणे हे घरगुती पद्धतीने तयार केलेले वापरतो, कारण सोयाबीनचे वाण हे सरळ आणि सुधारित असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आपण घरगुती पद्धतीने तयार केलेले किंवा आपल्या शेतामध्येच पिकवलेले बियाणे मोठ्या प्रमाणावर वापरतो. सोयाबीनचे बियाणे आपण घरचे बियाणे वापरत असताना त्या ठिकाणी त्या बियाण्याची प्रतवारी करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण स्पायरल सेपरेटरच्या साहाय्याने सोयाबीनच्या बियाण्याची प्रतवारी करून जर बियाणे पेरणीसाठी वापरले तर आपल्याला भविष्यामध्ये किंवा आपल्या त्या हंगामामध्ये वेगवेगळ्या गोष्टीपासून आपल्याला संरक्षण भेटू शकते. त्याच्यामध्ये पहिला आहे ते दुबार पेरणी. दुबार पेरणी कधी कधी काय होते, आपण बियाण्याची प्रतवारी करत नाही, जे काही बियाणे आहे घरचे ते बियाणे उचलतो आणि पेरणीसाठी घेऊन जातो. तर त्या ठिकाणी त्या बियाण्यामध्ये काडी कचरा, दगड, गोटे किंवा काही अपरिपक्व बिया असतात किंवा काही बियाणं किडीने पोखरलेले असतात, अशा वेगवेगळ्या धान्याचा किंवा वेगवेगळ्या सोयाबीनचा त्याच्यामध्ये समावेश असतो. त्यामुळे जर आपण स्पायरल सेपरेटरच्या सहाय्याने बियाण्याची प्रतवारी करून एक समान दाणेदार टपोरे बियाणे जर एका वजनाचे बियाणे जर काढले तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या त्या हंगामामध्ये दुबार पेरणीपासून आपल्याला संरक्षण भेटते. त्यामुळे दुबार पेरणीपासून आपला जो काही कालावधी वाया जाणार असतो, त्याबरोबर जे पेरणीचा खर्च किंवा बियाण्याचा खर्च हा वाया जात नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यानंतर स्पायरल सेपरेटरच्या सहाय्याने बियाण्याची प्रतवारी केल्यामुळे दुसरा फायदा असा आहे की एक समान आकाराचे, एक एका वजनाचे, एका आकाराचे बियाणे असल्यामुळे त्या झाडांची वाढ ही एकसमान होते. त्याबरोबरच चांगल्या प्रतीचे बियाणे असल्यामुळे त्याच्यामध्ये रोगप्रतिकार क्षमता आणि किडीला प्रतिकार क्षमता करण्याची चांगली क्षमता असते. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या पिकावर जे काही किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होणार असतो त्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर कमी होऊन आपल्या उत्पादन खर्चामध्ये बचत होते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपला भविष्यामध्ये होणारा तोटा किंवा आपल्या भविष्यात होणारे काही नुकसान टाळण्यासाठी शेतकरी बांधवांनी घरगुती बियाण्याची स्पायरल सेपरेटरच्या साहाय्याने प्रतवारी करूनच ते बियाणे पेरणीसाठी वापरावे. आणि पेरणीपूर्वी आपण त्या बियाणावर उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया या वेगवेगळ्या बाबींचा समावेश करतो आणि या बाबीविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता कशी तपासणी करायची किंवा सोयाबीन बियाण्यावर कशा प्रकारे बीज प्रक्रिया करायची याविषयी माहिती घेणार आहोत.